अमरावती जिल्ह्यातील व राज्यातील क्रांतीज्योती ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक स्तरावर प्रश्न उचलणारे ॲडव्होकेट नंदेश आंबाडकर हे आपल्यासोबत जुळले आहे आणि अनेक प्रश्नांना त्यांनी हातभार लावला आहे. त्यांनी विधानसभेची निवडणूकही लढली आहे. अनेक समाजक्षेत्रात त्यांचे कार्य सतत सुरू आहे. आपल्यासोबत ते जुळले आहे आणि आजच्या विषयात ते अनेक शेतकऱ्याचे सध्या प्रश्न प्रलंबित आहे, विमा योजनेचा एक प्रश्न प्रलंबित आहे. त्या या संपूर्ण जे सध्या राजकीय घडामोडी व इतर शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयावर आपल्या संग संवाद साधणार आहे. काय असेल सध्या राजकीय घडामोडी आणि सध्या शेतकऱ्याचे प्रश्न असू द्या किंवा शेतमजुरांचे प्रश्न असू द्या, या संदर्भात?
क्रांतीज्योती ब्रिगेड सामाजिक संघटनेचा महाराष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं ॲडव्होकेट नंदेश अंबाडकर आपल्या प्रश्नाचं उत्तर देताना या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक संघटनेने वेगळी भूमिका घेऊन सामाजिक चळवळ उभी केलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजपर्यंतचा जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांची भरभक्कम बाजू कुठल्याही सत्ताधीश पक्षांनी उचलून धरली नाही. शेतकऱ्यांच्या संदर्भात कुठलाच पक्ष शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेते असं दिसत नाही. आत्ताची बातमी अशी आहे की शेतकऱ्यांच्या विमा योजनेच्या संदर्भात जी भूमिका या पक्षानं, या सरकारनं घेतली आहे, 1 रुपया भरून शेतकऱ्यांचा विमा योजना उतरवला जात होता, तो विमा योजना ही बंद केली या सरकारनं. तेव्हा शेतकऱ्यांच्या संदर्भात ही कुठलीच हिताची गोष्ट झाली नाही. तेव्हा या निर्णयाचा आम्ही क्रांतीज्योती ब्रिगेड संघटनेच्या वतीनं निषेध करतो. फार धक्कादायक बातमी आहे. मला असं वाटते की आतापर्यंत या सरकारनं 23-24 आणि 24-25चे विम्याचे पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले नाही आहे. तेव्हा त्यांचा तो वाटा त्यांना मिळाला पाहिजे होता. शेतकऱ्यांच्या संदर्भात खूप मोठे मोठे आश्वासनं देऊन या सरकारनं सत्ता भोगली, सत्ता प्राप्त केली, परंतु शेतकऱ्याच्या हिताचे कुठलेच प्रश्न या सरकारनं सोडवले नाही. तेव्हा जे काही आश्वासनं निवडणुकीच्या काळामध्ये दिल्या जात होती ते जुमला म्हणून, राजकारणी जुमला म्हणून त्या प्रश्नाच्या आश्वासनाकडे या सरकारनं पाहिलं आणि राजकारणी जुमला, राजकारणी जुमला म्हणून तो एक मुद्दा बाजूला केला. शेतकऱ्यांच्या पोरांना 15,000 रुपयाचं कर्ज आम्ही देऊ, 15,000 रुपये त्यांच्या खात्यात टाकू, अशी ही भूमिका सध्याच्या सत्ताधीश सरकारने घेतली आहे. ती फार मोठी या बेरोजगारांच्या संदर्भातली भूमिका त्यांनी विश्वासाची भूमिका राहिली नाही आहे. तिथेही सरकारनं या लोकांसोबत घात केलेला आहे. तेव्हा बेरोजगाराचा प्रश्न आहे, भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे, शेतमालांच्या भावाचा प्रश्न आहे. हा प्रश्न अजूनही काही फार सुटला नाही. क्रांतीज्योती ब्रिगेड संघटनेच्या वतीनं हा मुद्दा आम्ही मोठ्या प्रमाणात उचलून धरणार आहोत. पीक विमा योजनाचा आली वेळ जर सरकारने पीक विमा योजना सुरू केली नाही तर संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलनात्मक भूमिका सुद्धा घेणार आहोत.